तुम्ही बूट चाटायचं काम करा, आमच्यात पडू नका. संजय राऊतांचा माजी सहकाऱ्यांना खणखणीत टोला. मनसे आणि उद्धव ठाकरे शिवसेनेचा उद्या विजयी मेळावा मुंबईत होतो आहे. मनसे अध्यक्ष rajthackeray आणि शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात हा विजयी मेळावा होतो आहे. त्याला काँग्रेस, राष्ट्रवादी, डावे पक्ष आणि इतर संघटनांनी पाठिंबा दिलाय. उद्याचा दिवस राजकारणात बदल घडवणारा आहे. 5 जुलै हा ऐतिहासिक दिवस असेल असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. आज माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी शिंदे गटाला खणखणीत टोला लगावलाय, तर गिरीश महाजन गुंड टोळ्या चालवतात असा गंभीर आरोप केला आहे. शिंदे गटातील अनेक नेते rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित येण्यावर टीका करत आहेत. विशेषतः रामदास कदम, नारायण राणे यांनी मोर्चा सांभाळला आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी शिंदे सेनेवर जोरदार टीका केली आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येणार असल्यामुळे जे शिवसेना सोडून गेले, जे आमचे जुने सहकारी होते, त्यांच्या पोटात भीतीचा गोळा उठल्याचं राऊत यांनी म्हटलं आहे आणि या भयातून अशी वक्तव्य करण्यात येत आहेत, त्यांचे वैफल्य दिसून येते आहे असं राऊत यांनी म्हटलं आहे. आता रामदास कदम काय बोलत आहेत, दुसरा काय बोलत आहे, सुरूच राहणार, कारण ठाकरे बंधूंच्या निमित्ताने मराठी माणूस जरी एकत्र आला तरी जी 5-25 टळके आहेत त्यांना हे बघवत नाही. त्यातही खास करून मिंधे गटातील लोकांना हे पचनी पडलेलं नाही. मिंधे गटातील नेत्यांचे राजकीय भविष्य खत्म होत आहे, त्यामुळे ते अशी वक्तव्य करत आहेत. चारणक्य भांगमध्ये अशा कल्पना सुचत आहेत, जे बाळासाहेबांचे होऊ शकले नाही ते काय एकत्र येतील, अशी टीका ठाकरेंवर करण्यात येते आहे आणि त्याचा समाचार राऊतांनी घेतला आहे. त्यांना आता काय करायचं या उचापती ते कालपर्यंत बाळासाहेब ठाकरेंचे होते, उद्धव ठाकरे यांचे होते, तुम्ही आता मोदी, शाह आणि फडणवीस यांचे झालात ना, तुम्ही ते तुमच्यापुरतं बघा, तुम्ही आमच्यात पडू नका. आता आमचं काय होणार या भीतीतून ही विधानं करण्यात येत आहेत. तुम्ही मोदींची, अमित शाह आणि फडणवीस, बावनकुळे, गिरीश महाजन यांची चिंता करा. तुमच्यासमोर फार मोठं कार्य आहे. एवढ्या लोकांचे बूट तुम्हाला चाटायचे आणि पुसायचे आहे, तुम्ही ते काम करा. तुम्ही स्वाभिमानाच्या गोष्टी करू नका. ठाकरेंचं काय होणार, शिवसेना मनसेचं काय होणार याची चिंता तुम्हाला करण्याची गरज नाही. तुम्ही स्वतःची चिंता करा, असा खरमरी टोला राऊतांनी दिला आहे.
सोडून द्यावं. काही तुम्ही प्रश्न विचारता, कोण बोलताय, कोण आहेत ते? बघा, ज्यांना शिवसेनेने इतके वर्ष सातत्यानं, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा आहे, rajthackeray सुद्धा आहे, ठाकरे कुटुंबांना दिली. मुळात असं आहे की जे शिवसेनेतले आमचे जुने सहकारी आहेत पूर्वीचे, जे सोडून गेले, त्यांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा उठला आणि त्या भयातून ही अशी वक्तव्य वैफल्य निराशेतून येत आहेत. आता रामदास कदम काय बोलतायत, अमुक काय बोलतायत, शिंदे काय बोलतायत, तमुक काय बोलतायत, हे सुरूच राहणार. कारण मराठी माणूस जरी एकत्र आला असला उद्धव आणि rajthackeray यांच्या निमित्तानं समजतं, तरी ही जी काय 5-25 टाळकी आहेत त्यांनाही एकत्र आलेले नको आहे. त्यातले खास करून मिंदे गटाचे लोक, हे जे मिंदे गटाचे लोक आहेत की त्यांचं राजकीय भविष्यच खतम होतं याच्यात.
आणि या भीतीपोटी त्यांना त्या सगळ्या अशा कल्पना सुचत आहेत. चारणाची भांग मारते का खूप कल्पना सुचतात, अशी स्वप्न पडतात, तशी त्यांनाही भयंकर स्वप्न पडतात.
नाही, पण राऊत साहेब, एक मुद्दा या निमित्तानं उपस्थित होतो आहे की तुम्ही आता शिंदे शिवसेनेचा उल्लेख केला, त्यांच्यातल्याही काही नेत्यांचं असं म्हणणं आहे की जे बाळासाहेबांचे होऊ शकले नाही ते राज ठाकरेंचे कसे?
त्यांना काय पडलंय, पण त्यांना काय करायचं आहे? तुम्ही मोदीचे झालात ना, कालपर्यंत बाळासाहेबांचे होतात किंवा उद्धव ठाकरेंचे होतात, तुम्ही आता मोदी, शहा आणि फडणवीस झालात ना, तुम्ही तेवढं पुरतं बघा, तुम्ही आमच्यात पडू नका. बोला ना, ही भीतीतून वैफल्यग्रस्त विधानं जी होत आहेत ही भीतीतून निर्माण झालेली विधान आहे. भय आता आमचं काय होणार, त्याच्यामुळे तुम्ही तुमची चिंता करा, तुम्ही मोदींची चिंता करा, अमित शहांची चिंता करा, devendrafadnavis यांची चिंता करा, बावनकुळ्यांची चिंता करा, बरं का, गिरीश महाजनची चिंता करा. तुमच्याकडे फार मोठं कार्य आहे. इतक्या लोकांचे बूट तुम्हाला चाटायचे आहेत आणि पुसायचे आहेत, तुम्ही ते करा. तुम्ही स्वाभिमानाच्या गोष्टी करू नका किंवा ठाकरेंचं काय होणार, शिवसेनेचं काय होणार, मनसेचं काय होणार याची तुम्हाला चिंता करण्याचं कारण नाही. तुम्ही स्वतःचीच चिंता करा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.